जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरज शहरामध्ये महानगरपालिकेचे खोके तोडफोड जेसीबीची पुन्हा एंट्री. मिरजेतील ST stand, civil hospital, Jijamata बागेजवळ अतिक्रमणावर महापालिकेचा हातोडा. शहरातील अनधिकृत खोकी अतिक्रमण विभाग प्रमुख उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने हटवली. मिरज शहरातील अतिक्रमणावर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जोरदार कारवाई करत रेल्वे स्टेशनवरील 4 खोके, जिजामाता उद्यान शेजारी 7 खोके, सिव्हिल रोडवरील 6 खोके व 8 शेड अनधिकृत खोक्यावर कारवाई करत हटवली आहे. महापालिकेच्या उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या सहाय्याने खोकी तोडली आहेत. यामध्ये शहरातील ST stand road, civil hospital परिसर, जिजामाता बागेजवळ खोक्यावर महापालिकेकडून हातोडा मारण्यात आला. अलीकडच्या काळात मिरज शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत खोके यांचे अतिक्रमण वाढत होते, तर अतिक्रमण विभाग सांगलीत अतिक्रमणे काढण्यात व्यस्त होता. आता अतिक्रमण विभागाने सदरचा मोर्चा मिरज शहराकडे वळवला, तर जोरदारपणे कारवाई करत जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटवले. सदरची कारवाई उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन अतिक्रमण पथक विशेष कार्यकारी अधिकारी दिलीप घोरपडे यांच्यासह महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या शोभित कांबळे, रणजित केंचे, विनायक माने, अतुल शिकलगार, प्रकाश चव्हाण, सचिन लोखंडे व आदी कर्मचारी विभागाने केली आहे. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.